भ्रष्टाचाराच्या पैशातून हे सर्व साहित्य वाटप होत आहे. गरीब बहिणीची दिशाभूल केली. मतदारसंघातील मतदान मिळावं विधानसभेला आणि त्या मतदानापोटी महिलांना जमा करून या ठिकाणी जो महिलांना त्रास झाला, जो बहिणीला त्रास झाला, त्या बहिणीची माफी मागण्याचं काम बंटी भांगडिया यांनी करावं आणि ते ढोंगी असल्यामुळे माफी मागण्यापेक्षा त्यांनी साहित्य त्यांच्या घरापर्यंत पोहोचवून द्यावं. कालच्या कार्यक्रमामध्ये नियोजन नाही, नियोजनाचा अभाव होता हे त्यांनीही कबूल केलं आणि आता कदाचित त्यांना जर योग्य वाटत असेल तर करतील.
त्यांनी कबूल केलं.
आमचा फक्त विषय येतो की काल जो महिलेला त्यांनी त्रास दिला, बहिणीला जो त्रास दिला, बहिणीची थट्टा केली, अशी थट्टा पुन्हा त्यांनी करू नये. आमदार भांगडिया यांनी रक्षाबंधनाच्या नावावर सणाच्या निमित्ताने बहिणीला मिक्सर भेटीचा आमिष देऊन गरीब बहिणीची थट्टा केली. त्यामध्ये मतदारसंघातील गरीब बहिणींना आधार कार्ड, राशन कार्ड घेऊन लाईनीत उभं ठेवण्याचं काम काल त्या ठिकाणी केलं. बोटावर शाई लावण्यात आली, पावती दिली. भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी त्याच माध्यमातून केली व रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचा निमित्त करून आधार कार्ड घेऊन मिक्सर देण्याची घोषणा त्यांनी केल्यानंतर सर्व बहिणी बिना मिक्सरनी परत गेल्या. आतापर्यंतच्या इतिहासात कदाचित राशन कार्ड घेऊन आणि आधार कार्ड घेऊन रक्षाबंधनसाठी कदाचित पहिल्यांदा बहिणी गेल्या असतील अशी प्रक्रिया या चिमूरमध्ये नव्यानं निर्माण झाली. रक्षाबंधनाचा सण हा पंधरा ऑगस्टला होता, सोळा ऑगस्टला शहीद स्मृती दिन होता. कालचा हा कार्यक्रम शहीद स्मृती दिनाचं महत्त्व कमी झाल्यासारखं असं दिसत होतं आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा मोठा दिसत होता. सर्व बहिणी त्या ठिकाणी आल्या होत्या, त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. रखरखत्या उन्हात मिक्सरसाठी बहिणी होत्या. स्वतःची मोलमजुरी सोडून स्वतःच्या पैशाने अनेक सत्तर टक्के महिला ह्या स्वतःच्या पैशाने आलेल्या होत्या.
अतिक्रमणमध्ये अनेक दुकानं काल पाडण्यात आले. अतिक्रमणमध्ये फुटपाथवरचे अनेक दुकानं काल पाडण्यात आले. तिकडे छोटे छोटे हॉटेल्स होते. मग या सर्व महिलांना हॉटेल्समध्ये नाश्ता करण्याची सोय सुद्धा उपलब्ध होत नव्हती. यांनी जे काही अन्न तयार केलं होतं त्या त्याचा सुद्धा वास यायला लागला होता. अशा परिस्थितीत जनतेला वास येणारं अन्न सुद्धा काल खावं लागलं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असल्यामुळे अक्षरशः महिला घाबरून गेल्या. त्या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात तयार झाली. तुम्हाला हे सर्व माहीत होतं की आपण एवढं सर्व नियोजन कसं करायचं हे आमदाराला कळलं नाही का? आणि पाच वर्षात जनतेची कामं, गरीब माणसाची कामं केली नाही आणि आता मिक्सरचा आम्ही दाखवण्याचं काम करून पक्षामध्ये या व्यक्तीने पाच वर्ष काम केलं नसल्यामुळे पक्षात तक्रार झाली आणि तिकीट कटण्याच्या भीतीने अमृता फडणवीस मुख्यमंत्र्याच्या पत्नीसमोर आपला स्वतःचा प्रभाव दाखवण्यासाठी त्यांनी हा असा कार्यक्रमाचा उपयोग केला आणि बहिणीचा उपयोग करून, गरीब बहिणीचा उपयोग करून त्यांची थट्टा करून त्यांचे बेहाल करण्याचं काम त्यांनी केलं. अनेक महिला त्या ठिकाणी त्यांची तब्येत खराब झाली, दवाखान्यात भरती करण्यात आला. त्या महिलांची सोय करण्यासाठी भाजपचा कार्यकर्ता पुढे आला नाही, पहिले काँग्रेसचाच कार्यकर्ता पुढे आला. दवाखान्यामध्ये पेशंट पोहोचत असताना पोहोचवण्यापासून तर दवाखान्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यापासून तर त्यांना सहकार्य करण्याचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्या ठिकाणी होणारी भाषणं ही स्मृती दिनाच्या निमित्तानं एकानंही का चिमूर क्रांतीचा पाढा वाचला नाही. त्या ठिकाणी विरोधकांना शिव्या देण्याचं काम प्रत्येक व्यक्तीने केलं. आणि आम्ही बहिणीचे अश्रू पुसणारे लोक, आम्ही बहिणीच्या सेवा करणारे लोक आणि माझ्या प्रेमापोटी बहिणी आल्या म्हणणारे, परंतु ऐंशी टक्के महिला त्या ठिकाणून परत गेल्या आणि वीस टक्के महिला ज्या राहिल्या होत्या त्यापैकी वीस टक्के महिलाच फक्त कार्यक्रमात हजर राहिल्या, परंतु मिक्सर एकालाही मिळालेला नाही.